बुधगाव येथील उर्वेश साळुंखे यांचा उन्हाळ्यात पक्ष्यांसाठी पाणी उपलब्ध करण्याचा स्तुत्य उपक्रम. चोपा तालुक्यातील बुधगाव गणपूर परिसरात उन्हाळा तीव्र झाल्याने जलसाठे लुप्त होत आहेत. अशावेळी पक्ष्यांसाठी पाणी उपलब्ध करण्याचे प्रयोग खानदेशात विविध ठिकाणी दिसून आले आहेत. पक्षी आपली संपत्ती असून तिचे आपण सर्वांनी जतन केले पाहिजे, ही भावना मनात ठेवून बुधगाव येथील रहिवासी उर्वेश साळुंखे सलग 4 ते 5 वर्षांपासून उन्हाळ्यात आपल्या शेतात पक्ष्यांसाठी अन्न व पाणी उपलब्ध करून देण्याचा उपक्रम राबवत आहे. पाणी न मिळाल्याने पक्ष्यांचे मृत्यू होतात, असे घडू नये म्हणून टाकाऊपासून टिकाऊ हे लक्षात घेऊन उर्वेश साळुंखे यांनी रिकाम्या डब्यांपासून 20 ते 25 पाणी व धान्यसाठ्याचे भुरडे तयार केले आहेत व पक्षासाठी पाणी हा उपक्रम राबविला आहे. बुधगाव येथील रहिवासी व पक्ष्यांसाठी पाणीसाठ्याची व्यवस्था करणाऱ्या उर्वेश साळुंखे यांचे कार्य कौतुकास्पद आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Chopa.
नमस्कार, मी उर्वेश साळुंखे. दरवर्षी उन्हाळ्यात पक्ष्यांची सेवा करण्यासाठी 10 ते 15 घरटी तयार करत असतो व ह्या वर्षीसुद्धा मी घरटी तयार केले आहे व प्रत्येक ठिकाणी पाण्याच्या असे पंच डबक्यात पाणी टाकून सरील यावर्षी 20 ते 25 घरटी तयार केले आहे व हा उपक्रम मी सलग 3 ते 4 वर्षापासून राबवतो आहे. तरी मी बाकीच्या नागरिकांना विनंती करतो की मानवी जीवनावरच पाण्याचं फार मोठं संकट आलं आहे व त्या पक्ष्या प्राण्यांचं काय याचा विचार करून आपण देखील आपल्या छतावर, आपल्या घरावर, आपल्या जिथं योग्य वाटेल तिथे पाण्याच्या प्लेट भरून किंवा पाण्याच्या वाट्या भरून आपल्या पक्ष्यांसाठी ठेवावे ही सर्वांना मी विनंती करतो.